नमस्कार, मी Shweta Joshi. S M B T health talk मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण रक्ताचा कर्करोग आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांट याविषयी जाणून घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी खूप खास विशेषज्ञ डॉक्टर आहेत डॉक्टर गिरीश बदरखे. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूयात. नमस्कार डॉक्टर, खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
डॉक्टर गिरीश यांच्याविषयी सांगायचं झालं तर हे बोन मॅरो ट्रान्सप्लांट तज्ज्ञ आहेत. आतापर्यंत तीनशेहून अधिक रुग्णांचं त्यांनी बोन मॅरो ट्रान्सप्लांट केलेलं आहे. याशिवाय ते रक्तविकार कर्करोग तज्ज्ञ तर आहेतच आणि आर्टिसेल तज्ज्ञ म्हणून सुद्धा ते अतिशय नावाजलेले आहेत. त्यामुळे चला आपण थेट चर्चेला सुरुवात करणार आहोत. खरं तर कुठलाही पेशंट असो, पहिला प्रश्न हाच असतो की मुळात रक्ताचा कर्करोग होतो म्हणजे नेमकं काय होतंय, थोडक्यात तुम्ही काय सांगाल?
आता रक्ताचा कर्करोग ही एक ब्रॉड टर्म आहे, म्हणजे याच्यामध्ये कुठला एक आजार नाही, यामध्ये बरेचसे आजार आहेत. तर कॉमनली आम्ही जे रक्ताचे कर्करोग म्हणतो, जो लोकांमध्ये प्रचलित आहे तो आहे ॲक्यूट ल्युकेमिया. आता हे ॲक्यूट ल्युकेमियाचेही दोन प्रकार असतात, म्हणजे ए एल एल आणि ए एम एल. यातले ए एल एल जो आहे हा आजार बेसिकली लहान मुलांमध्ये म्हणजे पिडियाट्रिक पॉप्युलेशनमध्ये जास्त असतो. आणि याच्यातली एक महत्त्वाची बाब म्हणजे या पिडियाट्रिक पॉप्युलेशनमध्ये होणारे जे कर्काचे रोग कर्करोग आहेत, रक्ताचा कर्करोग, हे नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के रुग्णामध्ये पूर्णपणे बरे होऊ शकतात. तर हा त्यातला सर्वात महत्त्वाचा भाग आहे, जो बऱ्याच वेळा रक्ताचा कर्करोग म्हटल्यावर बऱ्याचशा रुग्णामध्ये त्याची एक भीती आहे की रक्ताचा कर्करोग झाला म्हणजे आता काही करणं शक्य नाही. पण पिडियाट्रिक लहान मुलांमधील जे रक्ताचे कर्करोग आहेत ते पूर्णपणे बरे होऊ शकतात फक्त किमोथेरपीने. ए एम एल जो आजार आहे, ए एम एल हा आजार थोडासा गंभीर स्वरूपाचा असतो, थोडा वयस्कर लोकांमध्ये किंवा ॲडल्ट्समध्ये किंवा एल्डरली पॉप्युलेशनमध्ये जास्त तो आढळतो. याचे उपचार किमोथेरपीनेच केले जातात. यासाठी वेगवेगळ्या उप-, उपचार पद्धती पण अवेलेबल आहेत आता सध्या, अ, ज्या रेग्युलर किमोथेरपी व्यतिरिक्त काही, अ, स्पेशल टार्गेटेड थेरपी आहेत किंवा काही बायोलॉजिकल एजंट्स आहेत, ज्यामुळं साईड इफेक्ट बरेचसे कमी होतात आणि त्याचे इफेक्ट मात्र, अ, किमोथेरपी इतकेच चांगले आहेत.
हम्म.
त्या व्यतिरिक्त पूर्णपणे बरं करण्यासाठी, अ, बोन मॅरो ट्रान्सप्लांट ही तर उपचार पद्धती या आजारांकरता आहेत. या दोन, अ, कॅन्सर व्यतिरिक्त काही मल्टिपल मायलोमा नावाचा एक कॅन्सर किंवा लिम्फोमा नावाचा एक कॅन्सर, हे जे कॅन्सर आहेत हे, अ, बऱ्याचशा वयस्कर लोकांमध्ये किंवा वेगवेगळ्या, अ, एज ग्रुपच्या लोकांमध्ये आढळतात आणि त्यांच्यासाठी किमोथेरपी, त्याच्याचबरोबर क-, काही काही रुग्णांसाठी रेडिओथेरपी आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांट या तिन्ही उपचार पद्धती वापरल्या जातात.
अगदी बरोबर. पण मुळात रक्ताचा कर्करोग झालाय हे ओळखायचं कसं, याची लक्षणं काय असतात?
लक्षणं. आता खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की रेग्युलर अगदी, अ, सामान्य, अ, लोकांमध्ये गैरसमज बरेच असतात आणि बऱ्याच वेळा आपल्याला माहिती नसतं की कसा हा आजाराचं लक्षण ओळखावं. तर प्रामुख्याने जर, अ, सरळ सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एखाद्या रुग्णाला वारंवार ताप येतो आहे, किंवा कुठलं ब्लिडिंग मॅनिफेस्टेशन, जसं दातातनं किंवा गम्समधनं ब्लिडिंग होणं, नाकातनं ब्लिडिंग होणं, अंगावर लाल लाल चट्टे येणं, लघवी किंवा स्टूल्समधनं रक्त जाणं किंवा काळ्या रंगाची स्टूल्स जर पास होत असतील, मोशन्स पास होत असतील, तर अशा वेळेस आपल्याला इमिडिएटली डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे.
हं.
परंतु कधीकधी काही रुग्णामध्ये थोडा हळूहळू हा आजार वाढतो, तर त्यावेळी त्यांना खूप जास्त सिम्पटम नसतील, फक्त थकवा. तर हा थकवा जो आहे हा थोडासा ॲबनॉर्मल, म्हणजे रेग्युलर येणाऱ्या थकव्यापेक्षा जर का खूप काळ असं थकल्यासारखं वाटत असेल, अशा वेळी त्यांचं हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळं हा थकवा येऊ शकतो.
हं.
आणि ते हिमोग्लोबिन होण्याचं कारण, त्यामागचं कारण कर्करोग असू शकतो काही रुग्णामध्ये. असं मी म्हणत नाही की सर्वच नुसतं थकवा आला म्हणजे कर्करोग झाला असा त्याचा अर्थ नाही आहे, परंतु त्याचं इव्हॅल्युएशन केलं, त्याची टेस्ट केली, सखोल डिटेल्समध्ये इन्व्हेस्टिगेशन्स केल्यानंतर मात्र आपल्याला खरं कारण आपल्याला समजू शकतं. त्या व्यतिरिक्त फीवर, जर ताप येत असेल आणि हा ताप कुठलाही रेग्युलर अँटीबायोटिक्सनी किंवा रेग्युलर औषधांनी कंट्रोलमध्ये येत नसेल, तर अशा वेळी मात्र आपण डॉक्टरांचा त्वरित सल्ला घ्यायला पाहिजे, कारण की हे सुद्धा एक कॅन्सरचं लक्षण असू शकतं. या व्यतिरिक्त कॉमन ज्या लिम्फोमाच्या गाठी आहेत किंवा हाडामध्ये पेन, म्हणजे back pain, severe back pain जर असेल जे क्रॉनिकली होतं आहे, किंवा पॅथॉलॉजिकल फ्रॅक्चर म्हणतो आम्ही की थोडंसं हलकासा मार लागल्यामुळे होणारं जर फ्रॅक्चर असेल तर ते कॅन्सरमुळं ठिसूळ झालेले जे हाडं असतात त्यामध्ये होऊ शकतं. तर या रुग्णांनी त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि विशेषतः त्याच्यावरचे ज्या आवश्यक त्या टेस्ट आहेत किंवा ज्या चाचण्या आहेत त्या करून त्याचं लवकरात लवकर निदान करून घेणं गरजेचं असतं.
निदान लवकर करून घेणं गरजेचं आहे. मग जसं तुम्ही मगाशी काही प्रकाराबद्दल सांगत होतात, तसं रक्ताच्या कर्करोगाचे प्रकार थोडे कोणते आहेत हे थोडं विस्तृत सांगाल का, आणि मग उपचार पद्धती?
गरजेचं आहे. येस. आता प्रकार मी आता थोड थोडा वेळ पूर्वी सांगितलं की ॲक्यूट ल्युकेमिया नावाचा एक आजार आहे, त्याचबरोबर एक क्रॉनिक ल्युकेमिया म्हणून आजार आहे.
हं. हं. हं.
ॲक्यूट ल्युकेमियाबद्दल मी माहिती सांगितलं. क्रॉनिक ल्युकेमियामध्ये हा आजार हळूहळू वाढतो, म्हणून त्याला आम्ही क्रॉनिक ल्युकेमिया मेडिकल भाषेमध्ये म्हणतो. तर हे जे आजार आहेत यांचं सिम्पटम बऱ्याच वेळा काही नसेलही, किंवा थोडंसं पोटामध्ये दुखणं किंवा अगदीच तुम्ही रुटीन चेकअप, हेल्थ चेकअप करायला गेले नाही त्यावेळेस तुमच्या पांढऱ्या पेशींची संख्या खूप जास्त आली, तर त्यावेळी रुग्णाला कळतं की आपल्याला हा कुठला तरी आजार असू शकतो. तर हे आजार जे आहेत हे अतिशय हळूहळू वाढणारे आहेत, त्यामुळे ते थोडं उशिराने किंवा काही कालावधीने लक्षात येतं, कारण काही सिम्पटम्सच नाही झाले तर रुग्ण कुठलाही मेडिकल ॲडवाईस घ्यायला जाणार नाही किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यायला जाणार नाही. तर बऱ्याच वेळा एक रुटीन चेकअपमध्ये हे सापडतात म्हणून. आणि यांची ट्रीटमेंट अतिशय सोपी असते. म्हणजे सी एम एल नावाचा एक आजार आहे, तो फक्त एक साधी गोळी खाऊन कंट्रोलमध्ये राहू शकतो. म्हणजे अगदी डायबिटीज, ब्लड प्रेशरसारखं त्याचं ट्रीटमेंट म्हणता येईल आपल्याला.
क्रॉनिक लिम्फोसायटिक ल्युकेमिया आहे, तो सुद्धा त्याच्यावरही औषधं आलेले आहेत, म्हणजे टॅबलेट फॉर्ममध्ये, त्याला इंजेक्शनच्या स्वरूपातही आहेत. <clears throat> या व्यतिरिक्त काही काही कॅन्सर्स जे आहेत ते रेडिएशनची थेरपी आपल्याला त्यांच्यासाठी वापरावी लागते. जर गाठी असतील ज्या थोड्या मोठ्या साईजच्या असतील आणि सुरुवातीच्या किमोथेरपीनंतर त्यांची साईज कमी झाली पण पूर्णतः गेलेला नाही आहे, अशा वेळी आपल्याला त्या पर्टिक्युलर जो भाग इन्व्हॉल्ड आहे तर त्या एरियाला एक I F R T आपण म्हणून एक रेडिएशनची पद्धत आहे, ती रेडिएशननी आपण तो आजार कंट्रोल करू शकतो आणि पूर्णपणे बराही होऊ शकतो तो रुग्ण.
हं, हं.
तर सेवन्टी टू एटी पर्सेंट रुग्णामध्ये हा लिम्फोमा हा की पूर्णपणे क्युअर होणार आहे. हॉजकिन लिम्फोमा नावाचा एक आजार आहे जो लहान मुलामध्ये किंवा वयस्कर लोकांमध्येही आढळतो. हा हा देखील एक पूर्णपणे बरा होणारा आजार आहे. म्हणजे कॅन्सरच्या विषयीची अगदी मनात भीतीच बाळगून ठेवणं पण चुकीचं आहे. योग्य उपचार केल्याने लवकर डिटेक्ट झाले स्टेज वन किंवा स्टेज टू या सिच्युएशनमध्ये जर का आपण लिम्फोमाचा आजार डिटेक्ट झाला तर तो बऱ्यापैकी ऐंशी ते नव्वद टक्के लोकांमध्ये पूर्णपणे बरा होऊ शकतो.
पण कर्करोगासाठी जे उपचार लागतात ते खूप खर्चिक असतात असा एक समज आहे, तर आपण काय सांगाल?
बरोबर. खरं म्हणजे आता कुठल्या प्रकारचे उपचार आहे, कुठल्या प्रकारचा कर्करोग आहे, कुठल्या स्टेजला आहे, त्याबरोबर पेशंटला कुठल्या कोमॉर्बिडिटीज म्हणजे कुठलं काही डायबिटीस आहे किंवा कुठला हार्टचा प्रॉब्लेम आहे किंवा इतर कुठला काही प्रॉब्लेम आहे, असं जर असेल सिच्युएशन, या सर्व गोष्टींचा म्हणजे विचार करून आपण ट्रीटमेंट ठरवतो आणि त्यानुसार त्याची कॉस्ट ऑफ the therapy पण ठरते. पण बऱ्याचशा ज्या कॅन्सरच्या आता ट्रीटमेंट्स आहेत किंवा ज्या उपचार पद्धती आहेत या गव्हर्मेंट स्कीममध्ये पण उपलब्ध आहेत. त्यामुळं रुग्णाला स्वतःचा रुग्णावर आर्थिक म्हणजे त्याचा भार पडत नाही.
हं.
म्हणजे बऱ्याच वेळेस आपल्याला बऱ्याचशा ट्रीटमेंट या योजनां थ्रूच अंतर्गतच एस एम बी टीमध्ये आम्ही मोस्ट ऑफ the पेशंटसाठी उपलब्ध करून देतो आहे.
आता तुम्ही उपायांमध्ये बोन मॅरो ट्रान्सप्लांटचा उल्लेख केला, तर मुळात हे काय असतं?
आता बोन मॅरो ट्रान्सप्लांट ही देखील एक उपचार पद्धती आहे आणि ही एक क्युरेटिव्ह म्हणजे पूर्णपणे कॅन्सर मुक्त करण्यासाठीची एक उपचार पद्धती आहे. बोन मॅरो ट्रान्सप्लांटमध्ये आम्ही काय करतो की सर्वप्रथम आम्ही बोन मॅरो ट्रान ट्रान्सप्लांटसाठी सेल्स गरजेचे असतात, म्हणजे ज्या स्टेम सेल्स ज्या बोन मॅरोमध्ये असतात. आता या स्टेम सेल म्हणजे ही एक मदर सेल आहे, म्हणजे याच्यापासूनच बाकीच्या रक्ताच्या पेशी तयार होतात. तर या स्टेम सेल्स आम्ही पहिल्यांदा कलेक्ट करून ठेवतो. त्या स्टेम सेल एकदा कलेक्ट झाल्यानंतर पेशंटला हायडोस किमोथेरपी दिली जाते आणि ही हायडोस किमोथेरपी दिल्यानंतर ज्या सदोष म्हणजे ज्या कॅन्सरग्रस्त स्टेम सेल्स आहेत त्या सर्व पूर्णपणे नष्ट केल्या जातात आणि मग या निरोगी ज्या पेशी आपण कलेक्ट केल्या आहेत, ज्या स्टेम सेल कलेक्ट केल्या आहेत, त्या रुग्णाला दिल्या जातात. आता या पेशी पुन्हा नवीन रक्त तयार करतात आणि हा नवीन रक्त जे आहे ते नवीन इम्युनिटीसुद्धा देतात आणि या इम्युनिटीमुळं हा आजार पूर्णपणे, कॅन्सर हा पूर्णपणे बरा केला जाऊ शकतो. तर ही एक ढोबळ सरळ म्हणजे अगदी सोप्या शब्दात सांगायचं म्हणजे की आपण एक स्टेम सेल कलेक्ट केलेले आहेत, कॅन्सरच्या पेशी आहेत त्यांना पूर्णपणे नष्ट केलेलं आहे आणि त्यानंतर या पेशी दिल्यानंतर दिल्या जातात आणि मग त्यानंतर त्या त्याचं रेग्युलर जे रक्त बनवण्याचं प्रोसेस आहे ती चालू करतात.
हम्म. बरोबर.
हा बेसिकली बोन मॅरो ट्रान्सप्लांटचा क्रक्स आहे की this is the overall process.
आता यामध्ये सुद्धा ऑटोलॉगस बोन मॅरो ट्रान्सप्लांट ही पण एक उपचार पद्धती आहे, तर याविषयी सांगाल का?
बरोबर. आता याच्यात आता ट्रान्सप्लांटमधल्या उपचार प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये ऑटोलॉगस जसं तुम्ही म्हणालात तो एक प्रकार आहे. ऑटोलॉगस ट्रान्सप्लांटमध्ये आपण काय करतो की ही उपचार पद्धती मेनली मल्टिपल मायलोमा किंवा जे रिलॅप्स लिम्फोमा आहेत यामध्ये जास्त वापरली जाते. तर यातील रुग्णांना ऑलरेडी आपण किमोथेरपी दिलेली असते, त्यांचा आजार हा पूर्णपणे कंट्रोल झालेला असतो, म्हणजे कम्प्लीट रेमिशन आम्ही मेडिकल टर्म्समध्ये म्हणतो की हा patient at least complete remission किंवा पार्शियल किंवा व्हेरी गुड पार्शियल रेमिशन या सिच्युएशनमध्ये असेल, अशाच वेळी आपण ऑटोलॉगस ट्रान्सप्लांट करतो.
हम्म.
आता हा शब्द जसा आहे, ऑटो म्हणजे स्वतःच्याच, तर स्वतःच्याच, तर रुग्णाच्याच स्वतःच्या स्टेम सेल्स आम्ही कलेक्ट करतो. त्यानंतर हायडोस किमोथेरपी दिली जाते आणि या स्टेम सेल पुन्हा रुग्णाला देऊन त्याची ज्या नष्ट केलेल्या सेल्स आहेत त्या पु त्याचं पुनर्जीवन म्हणजे त्या पुनर्जीवित होऊन पुन्हा रक्त बनवायला सुरुवात करतात. या ओव्हरऑल प्रोसेसला जवळजवळ एक पंधरा ते वीस दिवस कालावधी पेशंटला ॲडमिट राहावं लागतं. आणि ही त्यातल्या त्यात जेवढे ट्रान्सप्लांट आहेत त्यातलं सर्वात सोपं म्हणता येईल ट्रान्सप्लांटची पद्धत आहे, कारण की रुग्णाच्याच पेशी आहेत, त्यामुळं त्याच्यामुळं होणारे इतर जे त्रास आहेत ते होत नाहीत. पण हायडोस किमोथेरपीमुळं जो न्यूट्रोपिनियाचा पिरियड असतो, म्हणजे ज्यामध्ये रक्ताच्या पेशी पूर्णपणे कमी झालेल्या असतात, म्हणजे रक्ताच्या पूर्ण पेशी कमी झाल्या आणि पूर्णपणे नवीन ज्या पेशी आहेत त्या रक्त बनवायला सुरुवात करतील, हा जो पिरियड आहे हा जवळजवळ नऊ ते बारा दिवसांचा पिरियड असतो. यामध्ये इन्फेक्शनची किंवा ब्लिडिंगची रिस्क असते. तर या रिस्क फक्त आपल्याला हँडल करण्याकरता आपल्याला पेशंटला त्या कालावधीसाठी हॉस्पिटलमध्ये ठेवणं गरजेचं असतं, म्हणजे बोन मॅरो ट्रान्सप्लांट युनिटमध्ये पेशंटला ठेवणं गरजेचं असतं.
हम्म. यानंतर मला ॲलोजेनिक बोन मॅरो ट्रान्सप्लांट याविषयी जाणून घ्यायचं आहे आणि त्याचे प्रकार पण काही असतात का?
बरोबर. आता आपण ऑटोलॉगसबद्दल समजलं. आता ऑटोलॉगसमध्ये स्वतःच्याच पेशी घ्यायच्या त्या.
हो.
ॲलोजेनिकमध्ये मात्र आपल्याला एक डोनरची गरज असते, कारण की ॲलोजेनिक म्हणजे हा कुणीतरी दुसरा डोनेट करतो आहे त्या रुग्णासाठी.
अच्छा.
आता ही उपचार पद्धती बेसिकली रक्ताचे जे कर्करोग म्हणजे ब्लडचे कॅ ब्लड कॅन्सर म्हणजे ॲल ॲक्यूट ल्युकेमियाज, जे मी आता थोड्या वेळापूर्वी आपण चर्चा केली, तर ॲक्यूट ल्युकेमिया म्हणजे ए एम एल किंवा ए एल एल सारखे आजार आहेत किंवा काही बिनाईन डिसीज आहेत, जसं थॅलेसिमिया आहे, सिकल सेल ॲनिमिया आहे, ए प्लास्टिक ॲनिमिया आहे. तर यासारख्या आजारांसाठी हे ॲलोजेनिक, कारण की यांच्या स्टेम सेल्समध्येच प्रॉब्लेम असतो, यांचं मूळच या आजारांचं स्टेम सेल आहे, त्यामुळं त्याच स्टेम सेल घेऊन परत त्या रुग्णाला देणं मात्र शक्य नसतं. म्हणून आपल्याला डोनर हवा आहे जो निरोगी आहे. तर त्या निरोगी डोनरकडून आता हा डोनर बेसिकली कोण असू शकतो की रुग्णाचा भाऊ बहीण, म्हणजे सिबलिंग ट्रान्सप्लांट म्हणतो आम्ही.
हम्म, हम्म.
आणि हे ठरवण्यासाठी हा मॅच आहे की नाही हे ठरवण्यासाठी एक एच एल ए नावाची टेस्ट आहे. तर ही एच एल एची टेस्ट रुग्णाची आणि डोनरची म्हणजे भाऊ बहिणींची करून आपण ठरवतो की पूर्णपणे मॅच आहे की नाही. जर मॅच असेल तर तो मॅच्ड सिबलिंग डोनर असतो आणि मग त्या डोनरकडून आम्ही स्टेम सेल कलेक्ट करतो.
हम्म.
त्याआधी ऑटोलॉगससारखंच इथेही एक कंडिशनिंग किमोथेरपी असते जी त्याच्या आधीच्या स्टेम सेलना समूळ नष्ट करते आणि हे नवीन डोनरचं जे स्टेम सेल्स आहेत त्या स्टेम सेल्स आम्ही रुग्णाला देतो. या स्टेम सेल्स मग नवीन रक्त तयार करणं सुरू करतात आणि मग हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो.
हम्म. पण तुम्ही डोनरबद्दल म्हणाला, समजा एखाद्याच्या फॅमिलीमध्ये डोनरच उपलब्ध नाही, म्हणजे बहीण भाऊ नसतील किंवा निरोगी डोनर नसेल, तर मग अशा केसमध्ये?
हो, तर अशा सिच्युएशन्स असतात. म्हणजे कधी कधी आपली श्रिंकिंग फॅमिली स्ट्रक्चर आहे, तर भाऊ बहीण नाहीच, एकुलता एक आहे किंवा आई वडील वयस्कर आहेत त्यामुळं आई वडिलांकडनंही घेणं शक्य नाही किंवा त्यांना काही आजार आहे, असे सिच्युएशन्स निर्माण होतात.
हं. हं.
अशा वेळी आम्हाला डोनर शोधणं थोडंसं अवघड असतं. म्हणजे डोनर नाहीच आहे, म्हणजे फॅमिलीमध्येच डोनर नाही आहे. अशा वेळी आपण अनरिलेटेड म्हणजे डोनर रजिस्ट्रीज आहेत भारतामध्ये, जिथं अनेक voluntary stem cell donor registered आहेत, त्यांना आम्ही पेशंटचा एच एल एचा रिपोर्ट पाठवून त्याला मॅच असलेला डोनर शोधतो. मग अशा वेळी आम्हाला बऱ्याचशा रजिस्ट्रीजमधनं रिप्लाय येतो की हां, इथं या या रजिस्ट्रीमध्ये डोनर अवेलेबल आहे. मग त्यांच्या थ्रू आम्ही त्या स्टेम सेल्स त्या डोनरकडनं व्हॉलंटरी जो डोनेट करायला इच्छुक आहे, आता यात गुप्तता असते, म्हणजे त्या पेशंटलाही डोनर माहीत नसतो, डोनरला पण पेशंट माहिती नसतो. ही स्व स्वेच्छेने केलेलं म्हणजे स्टेम सेल डोनेशन आहे. तर ते डो डोनेट केलेल्या स्टेम सेल्स मग रुग्णाकरता येतात. आणि जसं प्रोसेस जी आधीची सांगितलेली आहे की ऑट ॲलोजेनिक ट्रान्सप्लांटमध्ये सिमिलर प्रोसेस आहे, फक्त आपण डोनर चेंज झालेला आहे. हा अनरिलेटेड डोनर म्हणजे स्वेच्छेने जो डोनेट करतो आहे त्या डोनरकडनं आपण त्या सेल्स घेतो.
पण मग समजा अनरिलेटेड डोनर सुद्धा उपलब्ध नसेल तर मग कसं काय होणार?
<clears throat> आता अशा सिच्युएशन्स पण आहेत, कारण की आता जरी भारताचं एकंदरीत पॉप्युलेशन लक्षात घेता आपल्याकडं <clears throat> अजूनही तेवढे डोनर्स रजिस्टर्ड नाही आहेत.
हं.
हळूहळू त्या रजिस्टर करणाऱ्या लोकांची संख्याही वाढली पाहिजे आणि जेणेकरून अधिकाधिक आपल्याला डोनर्स मिळतील. पण असं जर सिच्युएशन असेल की नाहीच आहे तर एक हाफ मॅच ट्रान्सप्लांट किंवा haplo bone marrow transplant, haplo identical bone marrow transplant आम्ही म्हणतो, तर ती आता भरपूर प्रचलित झाली आहे. कारण की सहज डोनर आणि लवकरात लवकर, कारण अनरिलेटेड डोनर शोधण्यासाठी कधी कधी थोडा वेळ लागतो, त्याची इच्छा असेल नसेल याही गोष्टी असतात, त्याची फॅमिली त्याला अलाव करेल की नाही, ह्याही बरेचसे म्हणजे इतरही सोशल आणि इतर गोष्टी आहेत ज्याच्यामुळं हा डोनर लगेचच्या लगेच अवेलेबल होईल की नाही ही प्रॉब्लेम असतात. अशा वेळी आपण हाफ मॅच ट्रान्सप्लांट हे प्रचलित झालं आहे. यामध्ये ज्या एच एल ए टायपिंग आम्ही करतो, एच एल ए टायपिंगमध्ये जवळजवळ बारा जोड्या असतात असं समजा, तर आम्ही त्याला ट्वेल्व बाय ट्वेल्व मॅच म्हणतो जेव्हा पूर्ण मॅच असतं. इथं सिक्स बाय ट्वेल्व किंवा फाईव्ह बाय टेन मॅच ज्यावेळी होतं अशा रुग्णां अशा डोनरकडनं आपण स्टेम सेल घेऊ शकतो आणि या ट्रान्सप्लांटमुळे रुग्णांना पूर्णपणे बरं केलं जाऊ शकतं.
आता कार्टिसेल थेरपीविषयी जाणून घ्यायचं की ज्याचे तज्ज्ञ म्हणून तुम्ही सगळीकडेच परिचित आहात, तर ही काय थेरपी आहे?
कार्टिसेल थेरपी ही आता नवीन प्रचलित झालेली थेरपी आहे. यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला पाहिलं की ट्रान्सप्लांटशी रिलेटेड बरेचसे प्रॉब्लेम्स असतात <clears throat> किंवा जे ट्रान्सप्लांट नंतरही काही रुग्णांमध्ये हा आजार परत आलेला आहे. अशा वेळी कार्टिसेल थेरपी ही अशी उपचार पद्धती आहे ज्यामध्ये आपण रुग्णाच्या ज्या इम्युन सेल्स आहेत म्हणजे टी सेल्स, टी सेल्स या आपल्या कॅन्सरच्या अगेन्स्ट काम करतात, परंतु रुग्णामध्ये या डिफेक्टिव्ह झाल्यामुळं किंवा कुठल्याही कारणामुळं रुग्णाच्या स्वतःच्या ज्या टी सेल्स आहेत त्या कॅन्सरला कंट्रोल करू शकत नाही. अशा वेळी त्याला जर कंट्रोल करायचं असेल तर त्या पेशींमध्ये आपल्याला काहीतरी ट्रेनिंगची गरज आहे की because ते आता सध्या त्यांचं काम जे करायचं होतं ते करत नाही आहेत. तर अशा वेळी आपण रुग्णाच्या त्या टी सेल्स कलेक्ट करतो लॅबॉरेटरीमध्ये. आता आम्ही इम्युनॅक्ट बरोबर एस एम बी टीचा करार आहे टेक्निकल, तर त्यांच्या सपोर्टमुळं आम्हाला त्या सेल्स तिथं त्या रिजनरेट केल्या जातात आणि या रिजनरेट केलेल्या कार्टी सेल्स आपण मग रुग्णाला परत देतो.
अच्छा.
तर त्यामुळं मग या पेशी ज्या नवीन दिलेल्या पेशी आहेत या पेशी त्या कॅन्सरला पूर्णपणे कंट्रोल करून पूर्णपणे क्युअर करण्याची शक्यता असते. तर ही थोडी खर्चिक मानली गेलेली आहे. म्हणजे वेस्टर्न वर्ल्डमध्ये जर पाहिलं म्हणजे परदेशामध्ये याला जवळजवळ तीन ते चार कोटींचा खर्च आहे, परंतु आपण इथं टाटाबरोबर आणि इम्युनॅक्टबरोबर असलेल्या करारामुळं आपल्याला अतिशय कमी किमतीमध्ये कार्टिसेल थेरपी आपण रुग्णांना करू शकतो. आता सध्याच आज आम्ही एक कार्टी सेलचा ॲक्यूट ल्युकेमियासाठी ए एल एलचा एक पेशंट आहे ज्याला आम्ही डिस्चार्ज करतो आहे. तर ती एक कमर्शियल, पहिली आमची कमर्शियल कार्टी सेल थेरपीची केस असणार आहे जी सक्सेसफुली बरं होऊन घरी जातं.
आता तुम्ही सांगितलं आज डिस्चार्ज सुद्धा तुम्ही एका पेशंटला देताय, तर अशाच पद्धतीने S M B T हॉस्पिटलमध्ये मग आणखीन कशा उपचार पद्धती आहेत?
बरोबर. तर आता सध्या मी ज्याही पद्धती म्हणजे ट्रान्सप्लांटबद्दल सांगितलं, ऑटोलॉगस आहे, ॲलोजेनिक आहे, हॅप्लो आहे, अनरिलेटेड डोनर आहे किंवा कार्टिसेल थेरपी, या सर्व उपचार पद्धती सध्या S M B T हॉस्पिटलमध्ये आमचं एक अद्ययावत बोन मॅरो ट्रान्सप्लांट युनिट आहे आणि हिमॅटॉलॉजी आणि हिमॅटॉ ऑन्कॉलॉजीचं डिपार्टमेंट आहे जे आहे कार्यरत आहे आणि बऱ्याचशे रुग्ण त्याची या सर्व थेरपींची, उपचार पद्धतींची सेवा म्हणजे सेवा घेत आहेत, त्याचे उपचार घेत आहेत तिथे. तर या सर्वच उपचार पद्धती बेसिकली अवेलेबल आहेत सध्या एस एम बी टीमध्ये.
नाही नाही, खरंच खूप छान पद्धतीने तुम्ही मार्गदर्शन केलं, बरीच माहिती दिली बोन मॅरो आणि त्याबद्दलचे समज गैरसमज हे सगळ्यांचे दूर केले. खरंच मनापासून तुमचे आभार.